नमस्कार मित्रांनो, आजकाल आपल्याला सगळीकडे ऐकायला मिळतंय मराठा आरक्षणासंदर्भात हैदराबाद गॅजेट. परंतु हैदराबाद गॅजेट हा नेमका प्रकार काय, तो थोडक्यात आपण समजून घेऊया. हैदराबाद गॅजेटचा थोडा इतिहासातला संदर्भ आपण समजून घेऊया. 1948 पर्यंत मराठवाडा हा भाग हैदराबाद संस्थानाच्या ताब्यात होता. निजामशाहीच्या काळात प्रशासकीय व्यवस्था वेगळी होती. त्यावेळी जाती, पोटजाती, समाज घटक यांची नोंद करण्यासाठी संस्थानिक गॅजेट काढायचे किंवा त्याला अधिकृत राजपत्र असे म्हणतात. या गॅजेटमध्ये त्या भागातील वेगवेगळ्या समाजाची नावे, ओळख, नोंदी स्वरूपात प्रकाशित केले जायचे की हे हा ह्या जातीतला आहे, तो त्या जातीतला आहे. ओके, याला म्हणतात हैदराबाद गॅजेट. आता हैदराबाद गॅजेटमध्ये मराठा समाजाची नोंद कशी होती, तर हैदराबाद संस्थानामध्ये ज्या गॅजेटमध्ये मराठा समाजातील अनेक कुटुंबांचा उल्लेख कुणबी असा करण्यात आलेला आहे. उदाहरणार्थ, एखाद्या कुटुंबाच्या जातनिहाय नोंदीमध्ये मराठा कुणबी किंवा थेट कुणबी असा उल्लेख आहे, तर तो म्हणजे हैदराबाद संस्थानाने जेव्हा गॅजेट प्रकाशित केलेलं आहे तेव्हा मराठा हा कुणबीच आहे असं त्यांनी जाहीर केलं होतं. आता कुणबी म्हणजे काय? कुणबी जात आधीपासूनच ओबीसी प्रवर्गात आहे किंवा आधीपासूनच ओबीसीमध्ये कुणबीला आरक्षण मिळतो. मग जर ऐतिहासिकदृष्ट्या मराठा हा कुणबी म्हणून नोंदवला गेला आहे कुठे, हैदराबाद गॅजेटमध्ये, तर कायदेशीरदृष्ट्या मराठ्यांना देखील ओबीसी प्रवर्गाचा आता हक्क मिळू शकतो. हैदराबाद गॅजेटचा कायदेशीर आणि सामाजिक फायदा हा पुरावा म्हणून आता मराठा समाज करू शकतो. म्हणजे ज्या ज्या नोंदी निजामशाहीच्या काळात हा मराठा म्हणजे ज्या ज्या कुटुंबाचं मराठाचं कुणबी असं जे जे नोंद असेल त्यांना आता कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. हा मुख्य हैदराबाद गॅजेट आहे. म्हणजे हैदराबाद गॅजेटचा जो संदर्भ घेऊन आता मराठ्यांना जे ओबीसी आरक्षण मिळणार आहे ते या धर्तीवर मिळणार आहे. आता ओबीसीचा आरक्षणाचा मार्ग कसा त्यांना मिळू शकतो? तर गॅजेट मान्य झाल्यास मराठा समाजातील लोकांना थेट कुणबी प्रमाणपत्र मिळणार. त्यामुळे त्यांना ओबीसीचा आरक्षणाचा फायदा होईल. शिक्षण, नोकरी, शिष्यवृत्ती, परीक्षा सवलती मिळू शकतात. आता मुख्य सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की मराठा समाजाला जर ओबीसीमध्ये आरक्षण हवं असेल तर त्यांना कुणबी प्रमाणपत्र घेणे गरजेचं आहे. कारण आपल्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये एखाद्या पर्टिक्युलर जातीला असं स्पेशल आरक्षण देता येणार नाही. आणि आता आरक्षणाची जी आपली मर्यादा आहे ती ऑलरेडी ओलांडलेली आहे. त्यामुळे म्हणून मनोज जरांगे पाटील यांचा हैदराबाद गॅजेट यावर मोठा जोर आहे. परंतु हा हैदराबाद गॅजेट हा फक्त मराठवाडा संदर्भात प्रकाशित झालेला, हा सरसकट पूर्ण राज्यामध्ये प्रकाशित झालेला आहे. त्यामुळे याच्यामध्ये बऱ्याचशा तिढा आहेत. हा पुढे जाऊन किती टिकू शकतो हे पुढेच समजू शकतं. न्यायालयीन त्यांना बऱ्याचशा गोष्टी अजून पार करणे गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली? जर माहिती खरंच तुम्हाला महत्त्वाची किंवा फायदेशीर वाटली असेल तर मला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. तुमच्या या संदर्भामध्ये काही कमेंट्स असतील त्यासुद्धा मला कळवा. तुमच्या प्रत्येक कमेंटला मी उत्तर देईन.